बातमी आहे I P L संदर्भात, कारण I P L दोन हजार पंचवीस ट्रॉफीचा विजेता कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अनेक वर्षांनंतर I P L स्पर्धेच्या इतिहासात एक नवा विजेता मिळणार आहे. आज अंतिम सामन्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध Punjab Kings आमने सामने असणार आहेत. हा सामना अहमदाबादमधील Narendra Modi Stadium मध्ये खेळवण्यात येणार आहे. पंजाबची अंतिम फेरी पोहोचण्या अंतिम फेरीमध्ये पोहोचण्याची त्या ही दुसरी तर आरसीबीची चौथी वेळ आहे. मात्र त्यानंतरही दोन्ही संघांना अंतिम फेरीमध्ये विजयी होता आलेलं नाही. त्यामुळे दोन्ही संघांची अठरा वर्षांपासून I P L trophy उंचावण्याची प्रतीक्षा कायम आहे. मात्र त्या दोन पैकी एका संघाची प्रतीक्षा आज संपणार आहे. आता कोण जिंकणार आणि कोण हरणार हे निकालानंतरच स्पष्ट होईल. तर Punjab Kings आतापर्यंतचा प्रवास आपण बघतोय. सोळा मॅच, त्यामध्ये दहा विजय झालेले आहेत, पाच मध्ये पराभव झालेला आहे, तर एका मॅचचा रिझल्ट लागलेला नाही. तर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूमध्ये पंधरा मॅच झालेल्या आहेत, त्यामध्ये दहा मध्ये विजय झालेला आहे, चार मध्ये पराभव झाला आहे, तर नो रिझल्ट आहे एका मॅचचा. तर अहमदाबादमधील Narendra Modi Stadium मध्ये आज I P एलचा अंतिम सामना खेळवला जाणार आहे. मात्र या ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. अंतिम सामन्यामध्ये पाऊस पडल्यास I P एलची ट्रॉफी कोणाला मिळणार याची सध्या चर्चा रंगली आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू विरुद्ध Punjab Kings यांच्यात अंतिम फेरी राखीव आहे. पावसामुळे जर सामना थांबला किंवा सुरू होऊ शकला नाही तर सामना उद्या खेळवला जाईल. राखीव दिवशी म्हणजेच उद्याही पावसामुळे सामना न होऊ शकल्यास गुणतालिकेत अव्वल असणाऱ्या संघाला विजयी घोषित केलं जाईल. Punjab Kings गुणतालिकेमध्ये अव्वल आहे, त्यामुळे त्यांना I P L दोन हजार पंचवीस ची ट्रॉफी मिळणार आहे. तर आरसीबीचे चाहते आपल्या टीमसाठी आणि विराट कोहलीसाठी कोणत्या स्तराला जातील याचा काही नेम नाहीये आणि त्यात आरसीबी फायनलमध्ये पोहोचलेली आहे, त्यामुळे तब्बल अठरा वर्षांनी आरसीबी ट्रॉफी जिंकेल अशी आशा चाहत्यांना आहे. मग काय, या गोड स्वप्नाला नजर लागू नये म्हणून अतरंगी फंडे वापरताना चाहते दिसतायत. आता हाच व्हिडिओ आपण पाहतोय. आरसीबीला नजरेपासून वाचवण्यासाठी बंगळुरूमध्ये एका पठ्ठ्यानं चक्क लिंबू आणि मिरचीनं कार गुंडाळलेली आहे. एरवी कारला नजर लागू नये म्हणून एक लिंबू मिरची लावण्यात येते, परंतु या पठ्ठ्यानं मात्र कुठलीच रिस्क घ्यायची नाहीये म्हणून पूर्ण कारला लिंबू मिरचीचं तोरणच बांधलेलं आहे. तसंच नजर सुरक्षा म्हणून या ठिकाणी आपण बघतोय की हे लिंबू मिरची इथं बांधण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे आरसीबी जिंकावी म्हणून काही चाहत्यांनी थेट देवाकडेही फिल्डिंग लावली. कर्नाटकात चाहत्यांनी वैजनाथ मंदिराला भेट दिली आणि टीम जिंकण्यासाठी वैजनाथाला साकडं घातलेलं आहे. काही चाहत्यांनी होम हवन करत देवाला खुश करण्यात कुठलीच कसर सोडलेली नाही. आरसीबी जिंकावी यासाठी चक्क देवाकडेही फिल्डिंग लावण्यात येते आहे.
What have you written on it and why here?
R C B, Jai R C B. Lift the trophy. Jai R C B.
पूजा अर्चा हवन ला सुरुवात झालेली आहे. आरसीबी जिंकावी यासाठी म्हणून चाहत्यांनी आपण बघतोय होम हवन देखील केलेला आहे. देवाच्या दारात आरसीबी साठी आता साकडं घालण्यात येत आहे. तर अगदी काहीच वेळात आयपीएलचा अंतिम सामना रंगणार आहे. आरसीबी आणि Punjab Kings मधील हा थरार पाहण्यासाठी अहमदाबादच्या Narendra Modi Stadium वर प्रचंड गर्दी उसळली आहे. दोन्ही टीम्सच्या समर्थकांनी याची देही याची डोळा हा सुवर्ण क्षण अनुभवण्याची तयारी जी आहे ती पूर्ण केल्याचं दिसतंय. आणि यावेळेस या क्रिकेट चाहत्यांच्या नेमक्या काय भावना आहेत पाहूयात.
વસ્તુને ચેકિંગ દરમિયાન પોલીસ તથા સિક્યુરિટી સ્ટાફ સેવન કરી સ્ટેડિયમમાં પ્રવેશ કરવો નહીં. લાઇનમાં રહો. તમારા પાકીટ ભીડ કરવી નહીં, ધક્કામુક્કી કરવી નહીં. ખિસ્સા કાઢ સ્ટેડિયમમાં પ્રતિબંધિત વસ્તુને ચેકિંગ દરમિયાન પોલીસ તથા સિક્યુરિટી સ્ટાફ સેવન કરી સ્ટેડિયમમાં પ્રવેશ કરવો નહીં. લાઇનમાં રહો. તમારા પાકીટ ભીડ કરવી નહીં, ધક્કામુક્કી કરવી નહીં. ખિસ્સા કાઢ.
कई दिनों से प्लानिंग तो हम कर रहे थे कि आरसीबी का मैच देखना है और ये फाइनल में आ गई और हम आ गए यहाँ पर देखने के लिए। और विराट कोहली है, इसका मेन कारण यही है कि विराट कोहली है और हम उसको सपोर्ट करने के लिए आए हैं यहाँ पर।
आज बारिश है, मैच किस तरह से आप प्लानिंग?
भगवान को बहुत प्रे करके आई हूँ कि बारिश के कारण मैच रुके नहीं आज। कल भी मैंने बहुत प्रे किया था क्योंकि कल रात भी बहुत बारिश हुई थी, तो हम प्रे करके आए हैं कि आज मैच हो ही।
पिछले अठारह साल से हम आरसीबी को ही सपोर्ट कर रहे हैं due to Virat Kohli only. हम विराट कोहली के जबरदस्त फैन हैं, पूरा फैमिली विराट कोहली का आशिक है, इसलिए हम आरसीबी को सपोर्ट कर रहे हैं और जब तक विराट कोहली है तब तक हम आरसीबी को ही सपोर्ट करेंगे।
क्या लग रहा है, आज मैच किस तरह से देखने मिलेगी? बारिश का भी शुरू हो रही है।
अगर चेजिंग मिला आरसीबी को तो पंजाब ढाई सौ बनाएगा तो भी आरसीबी कर देगी, चेजिंग मिला तो, क्योंकि हमारा चेज मास्टर वहां पे खड़ा है, तो हम आरसीबी को चीयर करने के लिए आए हैं।
तर वळूया पुढील बातमीकडे. एक महत्त्वाची बातमी, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी आज महिला आयोगाच्या कार्यपद्धती संदर्भात बोलावलेल्या बैठकीत रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महिला आयोगाच्या कार्यपद्धतीबाबत सर्व स्तरातून नाराजी व्यक्त करण्यात येते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर चर्चा करण्यासाठी महिला आयोगाच्या सर्व पदाधिकाऱ्यांची नीलम गोऱ्हे यांनी एक बैठक बोलावली होती. या बैठकीनंतर रुपाली चाकणकर माध्यमांशी न बोलताच निघून गेल्या. दरम्यान विरोधी पक्षांच्या महिला नेत्यांनी राज्यपालांची भेट घेऊन चाकणकर यांना पदावरून हटवण्याची मागणी केलेली आहे.
तो महिला आयोगाला अध्यक्ष म्हणून वेळ देऊ शकेल अशा व्यक्तीची तिथे निवड करण्यात यावी, ही देखील आम्ही मागणी केली, कारण आजच्या ज्या अध्यक्ष आहेत त्या पूर्ण वेळ वेळ देऊ शकत नाहीयेत. तेही त्यांनी मान्य केलं की ज्या अशा व्यक्तीची तिथे निवड करण्यात यावी जो अनबायस असेल. आम्ही अशा अनबायस व्यक्तीचीच तिथे निवड करण्यात यावी ही देखील आम्ही मागणी केली.
दररोजच्या राजीनाम्याची कारणं दररोज सूर्य उगवला की वेगवेगळे येतात, आहेत. सूर्य मावळला की कारण मावळत आहे. त्याच्यामुळे एकदा त्यांनी बसून एकत्रित व्यवस्थित चर्चा करावी की आपले कोणत्या मुद्द्यावरती राजीनामा.
अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार टीका केली. आताच्या अध्यक्षांना कायदा कळत नाही, रुपाली चाकणकर रश्मिका मंदाना आहेत का, असा हल्लाबोल अंधारेंनी केला. दरम्यान चित्रा वाघ यांनी अंधारेंच्या टीकेला उत्तर दिलंय.
कोण आहेत चाकणकर? कोण आहेत चाकणकर? रश्मिका मंदाना आहेत का? का चाकणकर स्मृती इराणी आहेत? चाकणकर आहेत कोण? म्हणजे कोणत्या क्षेत्रातल्या सुप्रीमो आहेत? राजकारणातल्या, बॉलिवूडमधल्या, प्रशासनातल्या? कोण आहेत चाकणकर की त्यांच्यावर बोलल्यावर प्रसिद्धी वगैरे मिळते? मला वाटतं काही लोकांना फारच मोठे गैरसमज असतात. त्यांनी या अंधश्रद्धेतनं जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बाहेर यावं.
मला हेच सांगायचंय की बोलणाऱ्या कोण? आलं का लक्षात? जर मी ज्या वेळेला एखाद्याच्या कपड्यांवरती आक्षेप घेतला त्यावेळेला याच सगळ्या होत्या आणि मला आठवण करून देत होत्या संविधानात काय सांगितलंय. आता संविधानात हे तर नाही सांगितलं सिल्कची साडी घालायची का कॉटनची घालायची, बरोबर ना? केसांना रंग करायचा का पांढऱ्या केसांनी यायचं? अरे वो कर रही है, तुम भी करो यार. कोणी थांबवलंय तुम्हाला?
तर वळूया पुढील बातमीकडे. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण वैष्णवीनं गळफास घेतलेल्या पंख्याची आता फॉरेन्सिक चाचणी होणार आहे. पंखा किती वजन पेलू शकतो याची चाचणी होणार आहे. राहत्या घरातील पंख्याला गळफास घेऊन वैष्णवीनं आत्महत्या केली होती आणि त्यानंतर आता या पंख्याची फॉरेन्सिक चाचणी होणार आहे. त्यामुळे हगवणेंच्या गळ्याभोवतीचा फास आता आणखीन आवळला जात असल्याचं इथं दिसतंय. आपण बघतोय आता पंखा वैष्णवीनं हत्या केली होती की आत्महत्या केली हे सांगणार आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात एक महत्त्वाचा निर्णय पोलिसांनी घेतला आहे आणि गळफास ज्या पंख्याच्या साहाय्यानं वैष्णवीनं घेतला होता त्याच पंख्याची आता फॉरेन्सिक चाचणी होणार आहे. तर जेसीबीच्या व्यवहारातील फसवणूक प्रकरणामध्ये शशांक आणि लता हगवणेला राजगुरुनगर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि यावेळेस न्यायालयानं दोघांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. जेसीबीच्या व्यवहाराची चौकशी करण्यासाठी म्हाळुंगे पोलिसांनी शशांक आणि लता हगवणेला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं असता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी सहा जूनला होणार आहे. तर वळूया पुढील राजकीय बातमीकडे. शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आता फूट पडण्याची शक्यता आहे. ठाकरे गटाचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. पक्ष संघटनेत झालेल्या बदलामुळे दहा ते बारा नेते नाराज आहेत आणि यात नाशिकचे महानगर प्रमुख विलास शिंदे आणि माझा समावेश असल्याचं त्यांनी कबूल केलं आहे. त्यामुळे नाशिकमधले ठाकरे गटाचे शिलेदार भाजपच्या गळाला लागणार असल्याची चर्चा रंगली. सुधाकर बडगुजर यांनी कालच नाशिकमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली होती. त्यामुळे त्यांच्या पक्षांतराच्या चर्चेला आणखीनच उधाण आलेलं आहे. सुधाकर बडगुजर खासदार संजय राऊत यांचे राईट हँड समजले जातात.
संघटनात्मक बदल करत असताना एक अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं आणि जे बदल झाले ते त्यामुळे अनेक दहा बारा लोक नाराज झाले आणि तिथून मग नाराजीचा सूर हा आजपर्यंत तरी आहे. नाराजी दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सातत्याने करत आहोत, परंतु विलास शिंदे सारखा महानगर प्रमुख ज्यावेळेस राजाभाऊ लोकसभेचे उमेदवार झाले त्यावेळेस विलास शिंदे असेल, मी असेल.
तर संजय राऊत आणि गिरीश महाजन यांच्यामध्येच यावरून आता जुंपल्याचं दिसतंय. संजय राऊतांनी एवढी दलाली आजवर कुणीही केली नसेल अशा शब्दात महाजनांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. गिरीश महाजन म्हणजे पक्ष फोडायला नेमलेला दलाल अशी जहरी टीका राऊत यांनी केली होती. त्यावर संजय राऊतांच्या या दलालीमुळे शिवसेनेचं नुकसान झाल्याची महाजन यांनी माहिती दिलेली आहे, असा आरोप त्यांनी केलेला आहे.
हातात पोलीस आहेत, पैसे आहेत प्रचंड, टेंडरबाजीतून, खंडणीतून, आणि त्या ताकदीवर लोकांना धमक्या देऊन पक्ष फोडायचे. आणि त्यासाठी जे दलाल नेमलेले आहेत भाजपने, त्यातले एक दलाल म्हणजे गिरीश महाजन. पक्ष फोडणार. मला त्यांच्याविषयी का फार बोलावं असं वाटत नाही. पुढे जाणार पक्ष. ज्या दिवशी आमच्याकडे सत्ता असेल त्या दिवशी पक्ष बदलणारा पहिला माणूस गिरीश महाजन असेल.
उद्धवजींना त्यांच्या शिवसेनेला त्या ठिकाणी शरद पवार साहेबांच्या मांडीवर बसवलं, काँग्रेसच्या मांडीवर बसवलं आणि त्यामध्ये जी दलाली केली तेवढी दलाली तर मला वाटतं आजपर्यंत कोणी केलेली नसेल. आणि आपल्याला माहिती आहे, दलालीचा विषय कराल तर गोरेगावच्या पत्रचाळीमध्ये आपण काय केलं, किती दिवस जेलमध्ये राहिलात, हे मला बोलायला लावू नका. आणि मला वाटतं जर उद्धवजींनी यांना जर आवरलं नाही तर पुढे कोणीही यांच्याकडे राहणार नाही. सगळी अगदी जमीन दोस्त शिवसेना होणार आहे.
एकनाथ शिंदेंचे सर्व मंत्री अजित पवारांवर नाराज आहेत. अजित पवार आमची विकास कामं थांबवतात अशी तक्रार शिंदेंच्या सर्व मंत्र्यांची एकनाथ शिंदेंकडे आहे. आज एकनाथ शिंदे यांनी सर्व सेनेच्या मंत्र्यांची एक बैठक बोलावली होती आणि त्यावेळेस त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. अर्थमंत्री अजित पवारांवर पुन्हा एकदा सर्व मंत्र्यांची नाराजी असल्याचं दिसतंय. एकनाथ शिंदेंचे जेवढे मंत्री आहेत ते सगळे अजित पवारांवर नाराज आहेत. बातमी सगळ्यांनाच चिंतेत टाकणारी आहे, कारण देशभरात कोरोना संसर्गामध्ये वाढ होतीये. महाराष्ट्रात देखील रुग्णसंख्या जी आहे ती वाढलेली आहे आणि या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनांच्या कारवाईसाठी राज्याच्या आरोग्य विभागानं पाऊल उचललेलं आहे. वृद्ध, सहव्याधीग्रस्त आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्या व्यक्तींनी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरावा असं आवाहन करण्यात आलेलं आहे आणि याचबरोबर आरोग्य यंत्रणांच्या सज्जतेचा आढावा घेण्यासही सुरुवात करण्यात आली आहे. देशात कोरोनाचे चार हजारांपेक्षा जास्त रुग्ण आढळून आलेले आहेत. वृद्ध आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्यांनी मास्क वापरा. श्वसन विकाराच्या रुग्णांवर बारकाईनं लक्ष ठेवा, त्यांचं सर्वेक्षण करा. पॉझिटिव्ह रुग्णांचे नमुने विषाणूचा प्रकार ओळखण्यासाठी तपासणीसाठी पाठवा. राज्यभरात रुग्णालयांच्या तयारीचा आढावा घेण्याचे निर्देश आहेत. ऑक्सिजन, पीपीई किट, व्हेंटिलेटर पुरेशा प्रमाणात उपलब्ध ठेवा.
तर आषाढी वारीवर कोरोनाचं संकट हे आणखीन गडद होत चाललंय. माळशिरसच्या वेळापुरात कोरोनाचा एक नवा रुग्ण आढळून आलाय आणि त्यामुळे माळशिरस तालुक्यात कोरोना रुग्णांची संख्या ही चार इतकी झाली आहे. आषाढीच्या तोंडावर कोरोना रुग्णसंख्या वाढू लागल्यामुळे चिंता व्यक्त होतीये. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडूनही करण्यात आलेलं आहे. नागपुरात कोरोनाचे दोन नवे रुग्ण आढळलेले आहेत. नागपुरात जानेवारी ते एप्रिलच्या तुलनेत मे महिन्यांमध्ये कोरोनाच्या रुग्णांच्या संख्येत किंचित वाढ झाली होती. मे महिन्यामध्ये दहा कोरोना रुग्णांची नोंद झालेली आहे आणि यावर्षी एकूण तेरा कोरोना रुग्णांची नोंद झाली असून अकरा रुग्ण उपचारानंतर बरे झाले आहेत. ताप, घसा दुखणं किंवा घसा खवखवणं यासारखी लक्षणं अठ्ठेचाळीस तासानंतर कायम असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेण्याच्या सूचना पालिकेच्या आरोग्य विभागाकडून देण्यात आलेल्या आहेत. राज्यात आणि देशातही कोरोना रुग्णांमध्ये वाढ होती आणि त्याच पार्श्वभूमीवर विदेशवारी करण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. पाच देशांमध्ये प्रवास करणं टाळा असा इशारा तज्ज्ञांनी दिला आहे. चीन, सिंगापूर, तैवान, हाँगकाँग आणि अमेरिका या देशात कोरोना रुग्णांमध्ये वाढ होतीये, त्यामुळे तिथं प्रवास करणं टाळा. जर प्रवास अटळ असल्यास कोरोना प्रतिबंधात्मक नियमांचं पालन करा असा सल्लाही देण्यात आलेला आहे. यानंतर लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ताही मिळणार असल्याची माहिती आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. दरम्यान लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधकांकडून गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न होतोय, मात्र ही योजना बंद होणार नाही असंही आदिती तटकरे यांनी म्हटलंय.
लवकरच लाडक्या बहिणीचा मे महिन्याचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या थेट खात्यामध्ये वितरित केला जाईल. मला आपल्या माध्यमातून सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी आश्वासित करायचे की जसं एप्रिल महिन्याचा हप्ता हा त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला होता, तसा मे महिन्याचा जो हप्ता आहे तो सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
आणि आता पाहूयात मान्सूनची खबरबात. राज्यात पावसानं उघडीप दिलेली आहे. उन्हाचा चटका आणि उकाड्यातही वाढ झाली आहे. दुसरीकडे विदर्भामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये विजांसह वादळी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जोरदार सरींची शक्यता आहे. तर आपण बघतोय सिंधुदुर्ग, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होऊ शकतो अशी शक्यता आहे. आणि यानंतर बातमी साम टीव्हीच्या दणक्याची आहे. जुन्नरमधील पिकांच्या नुकसानीची बातमी साम टीव्हीनं दाखवली होती आणि त्यानंतर केंद्रीय कृषी मंत्री या भागामध्ये होते, मात्र त्यांनी त्याकडे पाठ फिरवली. मात्र सामनं ही बातमी दाखवली आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी शेताच्या बांधावर जाऊन यावेळेस या पिकांची पाहणी केलेली आहे, या नुकसानीची पाहणी केली आहे. यावेळेस त्यांनी टोमॅटोचा लवकरच पीक विम्यामध्ये समावेश केला जाईल असं शेतकऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे.
नहीं, एक वायरस अटैक के कारण ये फसल बर्बाद हुई है टमाटर की, क्योंकि पैंतीस डिग्री सेंटीग्रेड के ऊपर अगर तापमान जाता है तो ये वैरायटी नहीं टिकती। और बारिश से भी थोड़ा नुकसान हुआ है, लेकिन वायरस से हुआ है ये जो नुकसान दिखाई दे रहा है सब बीमारी के कारण। ये क्लाइमेट चेंज का भी असर है, क्योंकि अब तापमान काफ़ी बढ़ने लगा है। तो साइंटिस्ट हमारे साथ हैं सारे, और डी डी जी हॉर्टिकल्चर भी मेरे साथ हैं। हम लोग अब ऐसी वैरायटी भी तैयार करेंगे जो ज़्यादा तापमान में भी सर्वाइव कर सके।
तर वळूया पुढील बातमीकडे. सांगलीतील एका खासगी हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. विश्रामबाग चौक इथल्या आदित्य हॉस्पिटलची वंचित बहुजन आघाडीनं तोडफोड केली आहे. राज्य कामगार विमा योजना आणि बांधकाम कामगार योजनेअंतर्गत मोफत उपचार असून देखील रुग्णांकडून पैसे घेण्यात येत असल्याचा आरोप यावेळेस वंचितनं केला. तोडफोड करणाऱ्या वंचितच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे.